दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील खाद्यतेलाच्या तीन कंपन्यांमध्ये भेसळ असल्याचा आरोप घुले भेळ सेंटरचे संचालक सुनील लक्ष्मण घुले यांनी केला आहे. संगमनेर शहरातील Shyam oil industries, Bhandari agro आणि एस व्ही असावा यांच्या कंपन्यांमध्ये भेसळ असल्याचा आरोप घुले यांनी केला आहे. यापूर्वी त्यांनी अन्न आणि औषध प्रशासन अहमदनगर यांच्याकडे देखील पत्रव्यवहार केला होता. त्याचबरोबर सोळा मार्च रोजी त्यांनी पुणे येथील एका प्रायव्हेट लॅबमध्ये हे खाद्यतेल चाचणीसाठी पाठवलं होतं. त्यामध्ये नियमाप्रमाणे तेलाच्या चाचणीचे मापदंड नसल्याचं नमूद करण्यात आलं. यावर अन्न आणि औषध प्रशासनानं योग्य ती कारवाई केली नसल्यानं सुनील घुले यांनी संगमनेरच्या प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय.
अठ्ठावीस तीनला तहसीलदारांना आम्ही हे तेलाचे रिपोर्ट वगैरे दिले. त्यानंतर एक एप्रिलला अ, अन्न पुरवठा विभाग ना नगर इथं पत्र दिलं. आम्ही पुण्यावरून जे तेलाचे रिपोर्ट आणले होते टेस्ट करून, ते फॉल्टी निघाले, म्हणजे भेसळयुक्त तेल निघाले. मी आम्ही त्यांची कंप्लेंट केली. कोणते अधिकारी ते अ, कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. नंतर आम्ही खुलासा पत्र दिलं सात मेला, पण कोणत्याही प्रकारचं ते- त्यांची तेल विक्री चालूच आहे शहरामध्ये, प्रत्येक किराणा दुकानात आहे, त्याच्यात काहीच बदल नाही. म्हणून आम्हाला आता हे उपोषण करायची वेळ आलेली आहे. मागणी ज- आ- आमचे रिपोर्ट ग्राह्य धरावी आणि अ, ग्राह्य धरून त्यांच्या कंपन्यांना सील लावावं.
दरम्यान या विविध खाद्यतेल बनवणाऱ्या ऑइल इंडस्ट्रीमध्ये भेसळ असल्याचा आरोप घुले यांनी केला आहे. या सर्व ऑइल इंडस्ट्रीज कंपन्यांवर योग्य ती कारवाई करावी आणि ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ केल्या जाणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कारवाईची मागणी शिवसेनेचे माजी शहरप्रमुख अमर कातारी यांनी केली.
शिवसैनिक सुनील भाऊ घुले यांचा एक भेळीचा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या माध्यमातून ते सतत तेलचे दुकानदार वगैरे, कंपनी वगैरे यांच्याकडनं भरपूर प्रमाणात तेल घेत असतात. त्यांना अचानक त्या तेलद्वारे अ, समजलं की त्या तेलमध्ये काहीतरी भेसळ आहे, म्हणून त्यांनी ते तेल तेल रिपोर्ट आणि चेक करायला अ, पुण्यातील कंपनीकडे पाठवले. तर पुण्यातील लॅबवाल्यांनी अ, ते रिपोर्ट अतिशय अ, पाठवल्यानंतर त्यांना समजलं की हे तेल खाण्यास अयोग्य आहे, भेसळयुक्त तेल आहे. त्यानंतर त्यांनी त्याबाबत रीतसर तक्रार केली. प्रांत कार्यालय असेल, अन्न औषध प्रसाधन विभाग असेल, या सगळ्यांकडे तक्रार केली, परंतु फक्त उत्तर उत्तरच मिळत गेली, कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. म्हणून आज या ठिकाणी सुनील भाऊ घुले व आमच्या शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी या तेल कंपन्या बंद कराव्यात आणि ह्या सर्व तेल कंपन्या सील कराव्यात अशी सुनील भाऊ घुले यांची मागणी आहे. या मागणीला आम्ही शिवसेना संगमनेरच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहोत.
दरम्यान या प्रकरणी संबंधित ऑइल कंपन्यांवर अन्न आणि औषध प्रशासन काय कारवाई करतं याकडं पाहावं लागणार आहे. संगमनेरमधील या कंपन्यांमध्ये सुट्या तेलासाठी प्लास्टिक ड्रमचा वापर केला जातो. वास्तविक पाहता ड्रमचा वापर हा बेकायदेशीर आहे. अशाही परिस्थितीमध्ये संगमनेर शहरात सर्रास सुट्या तेलाची विक्री सुरू आहे. जोपर्यंत प्रशासन या ऑइल कंपन्यांवर कायदेशीर कारवाई करत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा उपोषणकर्ते सुनील घुले यांनी दिला आहे. C News Marathi साठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.